गणपती विसर्जन करणाऱ्या युवकांना मानधन मिळावं अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांनी महानगरपालिकेकडे केली आहे. गणेश उत्सवामध्ये गणपती विसर्जन करणं हे जोखमीचं काम असतं. अनेक वर्ष काही स्वयंसेवक हे काम उत्स्फूर्तपणे करत आहेत, मात्र त्याची दखल घेतली जात नाही. पालिका प्रशासन कृत्रिम तलाव, लाईट, निर्माल्य कलश यावरती खर्च करत असते आणि ते योग्यही आहे. मात्र जे स्वयंसेवक मदत करत असतात त्यांच्यासाठी मानधन का उपलब्ध करून दिले जात नाही? त्यांना योग्य मानधन दिले गेले तर ही मुलं विसर्जनाचं काम निश्चितच अजून जबाबदारीने करतील. त्यामुळे या, या संदर्भात साकल्याने विचार व्हावा आणि या स्वयंसेवकांना मानधन मिळावं अशी मागणी श्री अविनाश जाधव यांनी केली आहे. गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.